MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मी सखाराम साठे सर, सरपंच, ग्रामपंचायत सावळेश्वर. सावळेश्वर गावामध्ये विठ्ठल बिरुदेव ग्रामदैवत यांच्या यात्रेनिमित्त 5 नोव्हेंबर 2025 या दिवशी पौर्णिमा दिवशी ब्रह्मनाथाचा सबिना या ठिकाणी निघतो आणि 6 नोव्हेंबर दुपारी 4 वाजता सावळेश्वर या ठिकाणी भव्य अशा कुस्त्याचं मैदान या ठिकाणी आहे. तर सर्व पंचक्रोशीतल्या लोकांना सर्वांनी कुस्त्यासाठी हजर राहावे अशा या प्रकारे विनंती या ठिकाणी करतो.
सर, अजून तुमच्या यात्रेनिमित्त काय काय अजून काय घेतलं जातं?
या ठिकाणी पौर्णिमेच्या दिवशी भव्य असा सबिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. या ठिकाणी पंचक्रोशीतले बरेच ग्रामस्थ या ठिकाणी यात्रेला हजर असतात. चांगल्या पारंपरिक अशा धनगरी ओव्या या ठिकाणी असतात. बरीच अशी व्याख्यानं आयोजित केली जातात आणि कुस्त्याचं मैदान मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कुस्त्याचं मैदान असतं. मातीतल्या कुस्त्या असतात आणि मातीतल्या कुस्त्यातल्या नियमानुसार या ठिकाणी भव्य कुस्त्या आयोजित करण्यात येतात.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.